गावचा जो हे होता ना सरपंच, ग्रामपंचायत सदस्य का ग्रामसेवक आहे का पोलीस पाटील का ग्रामसेवक?
पोलीस पाटील पण आहे.
तुम्ही इंटिमेशन कधी दिली?
तुम्ही मध्ये जागा ठेवा साहेबांना यायला.
हा, तुम्ही
तुम्ही चुकीचं बसला साहेब.
सगळ्या गावात.
त्यांचा मुलगा
मागे मागे दादा, मागे मागे. शिंदे साहेब.
एक मिनिट सर, सर एक मिनिट.
हो, साईडला.
नाही, ते बोलतील ना, घरचे लोक आहे ना, बोलतील ना.
एक मिनिट थांबा थोडा.
तुमचं काय काम आहे? तुम्ही जर सांगितलं ना त्यांना, तुम्हाला इथं दहा फूट दूर उभं करायला लागेल.
कोणाकडे? बँकेकडे.
कॅनरा
बँकेची नोटीस, बँकेची नोटीस पण तुम्ही जर हे केलं तर मी कारवाई तुमच्या करू. ते कुठं नोटीस? नोटीस दे रे.
नोटीस मिळाल्यानंतरच त्याला
कॅमेरा
नाही, आम्ही घेतो.
तुझे पीछे लोन तू मागे घे ना कॅमेरा, तुझा अख्खा येतो म्हणून तुला नको बोललो.
मला पण भेटलं पाहिजे ना भाई.
तर मग ये ना मागे तू. हे बघ, हे बघ, हे बघ. कॅमेरा राहू दे.
राहू दे यार.
तुम्ही तुम्ही धीर सोडू नका.
तुम्हाला ऐकून आलं का?
आता झाले ते दुर्दैव आहे. गाडी कमी झाल्यामध्ये
हात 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 दादा,
हे
तुझा मोबाईल कॅमेरा पीछे कर लिया.
नाही नाही वाकू नको.
कॅमेरा तर
थोडा हात थोडा.
सीधा रखो ना यार, टेढ़ा काय को रख रहे हैं?
रडू नको, रडू नको.
उद्धव साहेब आले.
काळजी करू नका, आम्ही सगळे आहोत.
हा दादा, जे कोण पुढे करता येईल तेवढी मागणी करू आपण. हा, फक्त आता खचू नका कोणी.
मुलांच्या शिक्षणासाठी म्हणते
हा, आणि सगळे तुम्ही कोण गावकरी आहेत का रे? नाही नाही, सगळ्यांना सांगा. नाही नाही, सगळ्यांना तेच सांगा. बघा, आत्महत्या करून काय याच्यावरती मार्ग निघत नाही, बरोबर ना?
ते म्हणाल की मी पण आत्महत्या करणार.
नाही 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 नाही, तुम्ही काही तू आत्महत्या केली तर हे पोर काय करेल? हा,
रडू नका ताई.
नाही, आत्महत्या याच्यावरती इलाज नाहीये.
ठहरो ना यार, ये ना
नाही नाही, पण तुम्ही आता
सरक सरक बाजू.
त्याच्यामुळे आता सगळ्यांना तुम्ही सांगायला पाहिजे की बाबा आत्महत्या झाली तर घर उघड्यावर पडतं. आत्महत्या नका करू, शिवसेना सोबत आहे. आपण हे संकट जे त्याचा परिस्थितीचा सामना करूया आपण. हा, जे काय करता येईल शक्य असेल ते आपण करू.
सुधीर भाई कैमरा, सुधीर भाई कैमरा.
पण पण तुम्ही घराघरात सांगा, आत्महत्येचा विचार कोणी करू नका.
शिक्षणाचंच वाटतंय काय.
हा दादा, बघा, आत्महत्या केल्यावर घर उघडं पडलं ना, कोण आता यांच्या मदतीला आहे? कोण येतं मदतीला? त्याच्यामुळे आत्महत्या हा इलाज नाहीये, आत्महत्या नका करू. हा, नाही, ती जबाबदारी घेऊ आम्ही.
मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी.
जिल्हा.
जिल्हा शिक्षण शिक्षणाची जबाबदारी घराचंही बघतो आम्ही. हा, घरकुल घराचं घरकुल देऊन तो विहीर देतो तुम्हाला, घरकुल देतो, विहीर पण देतो. हा, चला.
संपूर्ण मराठवाड्यामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपले नेते माननीय उद्धवजी ठाकरे हे संपूर्ण मराठवाड्यामध्ये जाऊन शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष संवाद साधतात, शेतीवरती जातात आणि आपल्या सर्वांच्या व्यथा या ठिकाणी जाणून घेतात. आज या ठिकाणी स्वर्गीय विजय पवार या मयत कुटुंबाला भेट देण्यासाठी आणि त्यांचं सांत्वन करण्यासाठी माननीय उद्धवजी, आदित्य साहेब आणि माननीय शिंदे साहेब, खैरे साहेब, मिर्लेकर साहेब हे सर्व या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर शिवसेना हे कुटुंब आहे आणि या पवार कुटुंबामध्ये, या दुःखामध्ये शिवसेना कुटुंब सुद्धा सहभागी आहे. या कुटुंबाला थोडाफार आधार ठाकरे परिवारांच्या वतीनं मिळावा, शिवसेनेच्या वतीनं हा आधार परिवाराला मिळावा म्हणून निश्चितपणे माननीय उद्धव साहेब स्वतः या ठिकाणी गावाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. मी गावकऱ्यांच्या वतीनं आपले आभार मानतोच, परंतु आपण सर्व उद्धव साहेब फक्त मयत कुटुंबाला भेट देण्यासाठी नाही, परंतु आपल्याकडून काही शब्द घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या परिस्थितीचा मुकाबला आपण कसा करायचा, या परिस्थितीवर मात आपण कशी करायची? राज्यामध्ये एकीकडं सत्ता उपभोगणारे आता बाजूला झाले आणि अशा अवस्थेमध्ये फक्त एकमेव नेता, या राज्यातला आणि देशातला एकमेव नेता हा कुठेही कोणत्याही बाजूला न फिरता आज या ठिकाणी फक्त माझा शेतकरी अडचणीत आहे, माझा किसान हा अडचणीमध्ये आहे, याच्या मदतीला आपण धावून गेलो पाहिजे या हेतूने या ठिकाणी माननीय उद्धव साहेब, आदित्य साहेब आणि शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. मी माननीय उद्धव साहेबांना सांगू इच्छितो की उद्धव साहेब, आमच्याकडे मुख्य पीक दोन आहे, एक तर सोयाबीनचं पीक आहे आणि दुसरं कापसाचं पीक आहे. आणि निसर्गाच्या अवकृपेमुळे हे दोन्ही पिकं आमच्या आता या ठिकाणी गेलेले आहेत. मी तुम्हाला सांगितलं की सोयाबीन पेरण्यासाठी किती खर्च येतो, कापूस पेरण्यासाठी किती खर्च येतो, मशागतीपासून काढणीपासून तर या सर्व बाबीपर्यंत. आणि आज अशा अवस्थेमध्ये या सर्व शेतकऱ्यांना दिलासांची आणि मदतीची गरज आहे आणि आपण निश्चितपणे आमचा हा प्रश्न शेत राज्यामध्ये दुष्काळ आणि सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आपण निश्चितपणे आम्हाला या भागातल्या नागरिकाला मदत करावी अशा प्रकारची अपेक्षा आजच्या या प्रसंगी व्यक्त करतो आणि माननीय विरोधी पक्षनेते शिंदे साहेब यांना विनंती करतो त्यांनी.
वखारी गावातील सर्व ग्रामस्थ बांधवांनो आणि भगिनींनो, कालपासून या मराठवाड्यामध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या त्रेसष्ट आमदारांना सोबत घेऊन या मराठवाड्याचा दौरा करतायत आणि या मराठवाड्यातली भीषण परिस्थिती, या मराठवाड्याचं विदारक चित्र, हा मराठवाड्यातला शेतकरी आत्महत्या का करतोय, त्या मार्गाला का जातोय, त्याचं दुःख आणि वेदना जाणून घेण्यासाठी आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणची परिस्थिती, पिकाची परिस्थिती, त्या ठिकाणची पाहणी स्वतः जागेवर जाऊन करतायत. आज वखारी गावात या ठिकाणी आम्ही सगळेजण आलो आहोत. विजय पवार नावाचा शेतकरी त्या ठिकाणी आत्महत्या त्यांनी केली. त्याच्या कुटुंबाला उद्धव साहेब भेटले. त्या कुटुंबाच्या ज्या काही भावना वेदना त्या जाणून घेतल्या आहेत. असंख्य असे शेतकरी या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आत्महत्या करतायत. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला माहित आहे, यापूर्वी देखील जेव्हा जेव्हा शेतकरी संकटात होता, शेतकऱ्यावर आसमानी संकट कोसळलं, त्यावेळेस कोणी आलं नव्हतं, फक्त उद्धव ठाकरे साहेब शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिले. हे साऱ्या महाराष्ट्राने चित्र पाहिलंय. केव्हाही उन्हातानाची दिवस रात्रीची कधी वेळ काळ उद्धव साहेबांनी पाहिली नाही. आणि म्हणून या ठिकाणी आज तुम्हाला भेटण्यासाठी, संवाद साधण्यासाठी या ठिकाणी ते आले. या ठिकाणी आपल्याला सांगू सांगू इच्छितो की अनेक लोक, अनेक नेते निवडणुकीत येतात मतं मागायसाठी, परंतु या मराठवाड्यामधून किती आमदार निवडून आले याची कधी हिशोब आणि गोळाबेरीज उद्धव साहेब केली नाही. तात्काळ हा माझा शेतकरी संकटात आहे, त्याला मदत केली पाहिजे. मग ते शिवसेनेच्या माध्यमातून असेल, सरकारला भाग पाडण्याचा विषय असेल. या मराठवाड्याची परिस्थिती अतिशय भयानक आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे, तरी सुद्धा सरकार दुष्काळ जाहीर करत नाही. आणि म्हणून मागच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी आम्ही आलो होतो. शेतकऱ्यांच्या पिण्याचं पाणी, जनावरांचा चारा, ह्या सगळ्या गोष्टी, पिकाची उभी नासाडी झालेली आपण सगळ्यांनी आम्ही पाहिली आणि सगळी वस्तुस्थिती साहेबांना कथन केल्यानंतर साहेब म्हणाले की मी इथे थांबून, मुंबईत थांबून मला चालणार नाही, मला प्रत्यक्ष तिथं गेलं पाहिजे, शेतकरी बांधवांना भेटलं पाहिजे, त्यांच्या वेदना मला समजून घेतल्या पाहिजे. आणि म्हणून आज तुम्ही सर्व, कुठला नेता फक्त कधी येतो, सुखात सगळेच येत असतात, आनंदात सगळेच येत असतात, दुःखात येणारे फार कमी असतात. आणि त्याच्यातला एक नेता म्हणजे उद्धव साहेब. आम्हाला अभिमान आहे उद्धव साहेबांचा की या ठिकाणी आपण मराठवाड्याचा दौरा करताय आणि शेतकऱ्यांना भेटताय. आपण जो आदेश द्याल या सरकारला धारेवर धरण्यासाठी जे काही करावं लागेल, या सर शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी जे जे काही करता येईल ते त्रेसष्ट आमदार तुमच्या आदेशाने आपण आम्ही त्या ठिकाणी सभागृहात सभागृहात सरकारला भाग पाडू, सभागृहाच्या बाहेर देखील सरकारला सळो की पळो करून सोडू. आपल्या आदेशाप्रमाणे आपण जे जे सांगाल ते आम्ही या शेतकरी बांधवांसाठी करू. आणि म्हणून अर्जुनरावनी मगाशीच आपले आभार, या ठिकाणी आभारचा विषयच नाहीये, हा परिवाराचा विषय आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो की आपण शेतकऱ्यांशी दोन शब्द संवाद साधा.
जमलेल्या माझ्या शेतकरी बांधवांनो, मी येण्याचं निमित्त अर्जुनराव आणि एकनाथजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. ही गोष्ट खरी आहे की एक साधारणतः एक दीड महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये जणू काही जत्रा भरली होती. सगळे देशातले मोठे मोठे नेते गाव आणि गाव पिंजून काढत होते. आम्ही फिरत होतो. विषय होता विधानसभेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या निमित्ताने सगळेजण अगदी तोंड फाटेपर्यंत आश्वासनं देत होते. कोणी कोणाला मतं दिली, कोणाच्या पदरात काय पडलं या खोलात मला जायचं नाही. असं म्हणतात की त्यावेळेला एक लाट होती, असेल. ती लाट गेल्यानंतर जे समोर दिसतंय ते सगळं कोरडा ठाक मराठवाडा दिसतोय. त्या लाटेतलं पाणी कुठे गेलं? काहीच नाही. येणारे आले, जाणारे गेले, त्यावेळेला काय भूलथापा होत्या त्या मारून गेले. आणि आता हे संकट कोसळल्यानंतर ही सगळी मोठी माणसं तुम्हाला नुसती फोटोमध्ये दिसतायत. मला या विषयात राजकारण नाही आणायचं, किंबहुना राजकारण करण्यासाठी त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे दुष्काळाचं राजकारण करण्याएवढं मी काय करंटा नाहीये. मी त्रेसष्ट आमदार जे तुमच्याच कृपेने निवडून आलेले आहेत, त्याच्यात अर्जुनराव आहे, एकनाथ शिंदे आहेत, सगळे आहेत ना इकडे बाजूबाजूला उभे आहेत माझ्या. यांना घेऊन मी मराठवाड्यात का फिरतोय तर ते केवळ दुष्काळाचं राजकारण करण्यासाठी नाही. मी कालही सांगितलंय, आजही तुम्हाला सांगतोय की दुष्काळाच्या बातम्या मला घर बसल्या सुद्धा मिळत होत्या. आपले जे तालुका प्रमुख आहेत, जिल्हा प्रमुख आहेत, स्वतः इकडे चंद्रकांतजी खैरे आहेत, बाकीचे आपले खासदार आहेत, ही लोक मला वेळोवेळी ही सगळी परिस्थिती सांगतायत. वृत्तपत्रातनं बातम्या येत आहेत, टीव्हीवरनं दिसतायत. मी अगदी मुंबईला एअर कंडिशन ऑफिसमध्ये जी टीका केली जाते ना, हे शहरी बाबू आहे, त्यांना शहर शेतीतलं काय कळतं, नाही कळत मला. पण ज्यांना कळतंय ते तुमच्यासोबत आलेत का आज? ज्यांना शेतीतलं सगळं काही कळतंय ते आहेत तुमच्या, दिसतायत कुठे? नाही. ज्यांना तर मराठवाड्यात दुष्काळ आहे हे त्यांच्या त्यांना माहिती पण नसेल. मुद्दा काय येतोय की हे त्रेसष्ट आमदार घेऊन मी का आलो, तर शेतकरी कसा राहतोय, जगतोय का मरतोय ते तुम्ही स्वतः बघा. आणि उद्या जे अधिवेशन सुरू होईल, हिवाळी अधिवेशन सुरू होईल विधानसभेचं, त्याच्यात सरकारला याचा जाब विचारून ही परिस्थिती सरकारसमोर ठेवून महाराष्ट्रामध्ये दुष्काळ जाहीर त्यांना करायला लावणं, लावायला भाग पडणं आणि ती परिस्थिती कशी आहे ते पाहण्यासाठी म्हणून मी या त्रेसष्ट आमदारांना घेऊन फिरतोय. दुष्काळ तर जाहीर झालाच पाहिजे. निकष जे काही लावलेले आहेत ते निकष बघितल्यानंतर जी परिस्थिती आज मराठवाड्यात आहे तिला दुष्काळ म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? बरं ठीक आहे, दुष्काळ नसेल ना म्हणा, मानत नसाल तर ज्या मागण्या आहेत ना त्या तर मान्य करा. पिकाचं जे कर्ज काढले ते कर्ज, त्या कर्जातनं मुक्त कधी होणार? वीज बिल माफ कधी होणार? जे दुष्काळग्रस्त आहेत त्यांचं वीज बिल कधी माफ होणार? मुलांची परीक्षा, मुलांची शालेय शिक्षणाची फी ती कधी माफ करणार? आणि त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे आज मी जाऊन आलो त्या विजयच्या घरी, तिथे सव्वीस सत्तावीस वर्षाचं पोर, काल सुद्धा गेलो तो सुदामच्या घरी, सत्तावीस वर्षाचं पोर आत्महत्या करून मोकळे होत आहे, घर उघड्यावरती पडतंय. सत्तावीस वर्षाचं, सत्तावीस अठ्ठावीस सव्वीस वर्षाचं पोर म्हटल्यानंतर त्याची पत्नी किती वर्षाची असणार, मुलं काय व्हायची असणार, आणि मग त्यांच्याकडे कोण बघणार आता, त्यांना कोण तोंड देणार? त्या विजयच्या घरी गेल्यानंतर त्याचं मूल जे बघितलं बिचारा रडत होतं, काय त्याला सांगणार तरी काय? बाबा कुठे विचारल्यानंतर काय सांगणार, कुठे गेला बाबा तुझा, का गेला, कोण आहे त्याला जबाबदार? वडील रडत होते, घरावरती कर्ज आहे, शेती शेतावरती कर्ज आहे, कोण फेडणार? आणि म्हणून मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे की आत्महत्या हा त्याच्यावरचा इलाज नाहीये. कोणाच्या मनामध्ये जर का आत्महत्येचा विचार असेल तर तो तुम्हाला मी सांगतो, पहिल्यांदा तो झटकून टाका. आत्महत्या हा त्याच्यावरचा इलाज नाही. आज झालं ना, विजयने आत्महत्या केली, झालं का त्याचं कर्ज माफ? त्याचं जे काही शेत मग गहाण पडलेलं सुटलं का? हा, मुलाबाळांच्या शिक्षणाची सोय कोण करणार? पत्नीची संपूर्ण तिचे आयुष्य पडलेलं आहे, कोण जबाबदारी घेणार? वडिलांची जबाबदारी कोण घेणार? आई असेल आई, वडील, सगळ्यांची जबाबदारी कोण घेणार? आणि एक विचार करा की मी मला मान्य आहे की परिस्थिती एवढी विचित्र आलेली आहे की सलग तिसरं वर्ष हे दुष्काळाचं. तुम्हाला हे वाटणं स्वाभाविक आहे की करू काय, तीन वर्ष मी कर्जामागे कर्ज काढतोय, फेडायचं कसं? जे अर्जुनरावांनी सांगितलेलं आहे, सोयाबीन असेल, ऊस असेल, कापूस असेल, उत्पादन खर्च हा एवढा वाढलेला आहे की उत्पादन हाती लागलं तरी सुद्धा ते विकून ते दोन टोकं जुळत नाहीत, अशी परिस्थिती. या परिस्थितीत तुम्ही आहात. आणि मग कर्ज फेडायचं कसं? कर्ज जेमतेम फिटलं तर फिटलं, पण ज्याच्यासाठी घरात दोन पैसे आणायला म्हणून आपण जे पीक घेत होतो ते जर का कर्ज फेडण्यातच गेलं तर घरात आणू काय मी? मुलांचं शिक्षण कसं करू? मुलीबाळींची लग्न कसं करू? आणि त्याच्यापेक्षा मी जगून उपयोग नाही, त्यापेक्षा मेलेला बरा, असा विचार कोणाच्या मनात येत असेल तर तो चुकीचा आहे, कारण आत्महत्या त्याच्यावरचा इलाज नाही. आणि अर्जुनराव तुम्ही सांगितलं तो हाच शब्द मला तुमच्याकडनं पाहिजे, हाच शब्द पाहिजे की शिवसेना मी का आलो तुमच्यासोबत, तुम्हाला धीर द्यायला आलेलो आहे. आपलं सरकार नाहीये, सरकार असतं तर ह्या परिस्थितीत फरक नक्की पडला असता.
पण सरकार नसताना सुद्धा मी तुमच्या समोर आलोय. माझ्या हातात तसं काही नाहीये. जी काही तुटपुंजी मदत करता ती करेन, पण त्रेसष्ट आमदारांची ताकद जी तुम्ही दिलेली आहे ती ताकद फार मोठी आहे. सरकार जरी नसलं तरी ही ताकद पूर्ण आणि पूर्णपणे मी तुमच्या मागे उभी करायला आलेलो आहे. पण ही ताकद उभी करताना कोणासाठी लढू मी? ज्याच्यासाठी लढणार तोच आत्महत्या करून मोकळा झाला तर लढू कोणासाठी? तर आत्महत्येचा विचार करायचा नाही, हा शब्द मला तुमच्याकडनं पाहिजे. द्यायला तयार आहात की काही झालं, संकट आहे, संकट आहे, संकटामध्ये शिवसेना तुमच्या सोबत आहे, लढू आपण, मुकाबला करू, जे जे करता येणे शक्य असेल ते सगळं काही करू, पण आत्महत्या करायची नाही. आत्महत्या करून घरदार उघड्यावरती टाकायचं नाही. संकट आहे, संकटाचा मुकाबला करू, संकट आपण परतवून लावू. आणि मला खात्री आहे की आज हे सगळे आपले त्रासाचे दिवस असताना एक दिवस असा येईल की आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपण एकमेकाला भेटू की अरे ते दिवस काय परिस्थिती होती, पण तुम्ही सोबत राहिलात, ती परिस्थिती दूर झाली आणि आज सगळं चांगलं झालेलं आहे. तोही क्षण नक्की येणार आपल्या आयुष्यामध्ये, नक्की येईल. काय सदा सर्वदा वाईट दिवस असतात अशातला भाग नाही, पण थोडा एक संयम राखा. कष्ट आहेत, दुःख आहे, सोसलं पाहिजे. त्याच्यात दुःख सोसायला बाकीचे कोणी येऊ न येऊ, पण शिवसेना तुमच्या सोबत आहे, शिवसेना सोबत आहे. आणि बाकी सगळीकडे जी मी काय निवेदनं मला मिळत आहेत, दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, पीक कर्ज माफ झालं पाहिजे, वीज बिल माफ झालं पाहिजे, मुलांच्या शैक्षणिक वर्षाची फी माफ झाली पाहिजे, त्याच्यानंतर गुरांना दावणीला चारा मिळाला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आल्यात माझ्याकडे, आल्यात. हे हे प्रथमोपचार आहेत.